जिल्हा क्रीडा अधिकारी, जिल्हाधिकारी कार्यालय, नेहरू युवा केंद्र संयुक्ताने जिल्हा युवा महोत्सव संपन्न. धुळे शहरातील SSVPS engineering college येथील सभागृहात आज दिनांक 29 नोव्हेंबर 2024 रोजी सकाळी 10 ते 5 दरम्यान जिल्हा युवा महोत्सव कार्यक्रम पार पडला. या कार्यक्रमाप्रसंगी या ठिकाणी या जिल्हा युवा महोत्सवात 15 ते 29 वयोगटातील युवकांनी या विविध स्पर्धांमध्ये सहभाग नोंदविला, ज्यात प्रामुख्याने कविता स्पर्धा, चित्रकला स्पर्धा, ग्रुप डान्स, गोष्टी स्पर्धा, त्याचबरोबर आदी सर्व स्पर्धांमध्ये सहभाग नोंदविला. तर एकूण 200हून अधिक युवकांनी या स्पर्धांमध्ये सहभाग नोंदविला. तर सदर या स्पर्धेतून विजयी युवा हे विभाग स्तरावरून राज्यस्तरावर जातील, तर राज्यस्तरावरून राष्ट्रीय युवा महोत्सवासाठी दिल्ली या ठिकाणी जाणार असल्याचे सांगण्यात आले. तर 15 ते 29च्या वयोगटातील युवकांना पंतप्रधानांशी संवाद साधण्याची देखील संधी मिळणार असल्याचे यावेळी नेहरू युवा केंद्राचे प्रमुख अशोक कुमार यांनी वृत्तवाहिनीशी बोलताना सांगितले. तर या कार्यक्रमाप्रसंगी या ठिकाणी जिल्हा युवा महोत्सव अधिकारी तथा नेहरू युवा केंद्राचे प्रमुख अशोक कुमार, प्राचार्य डॉक्टर हितेंद्र पाटील, श्रीमती साधना मानेकर, उपाध्यक्ष वनिता समाज धुळे श्रीधर कोठावदे, सौ रेखा पाटील, क्रीडा अधिकारी जिल्हाधिकारी जितेंद्र पापडकर, क्रीडा अधिकारी अशोक टिडे, जिल्हा क्रीडा अधिकारी आदींच्या मार्गदर्शनात सदर युवा महोत्सवाचे कार्यक्रमाचे आयोजन या ठिकाणी करण्यात आले होते. तर कार्यक्रमासाठी देवरे अभियांत्रिकीचे क्रीडा संचालक प्राध्यापक प्रशांत वाणी, प्रसिद्धी प्रमुख आनंद कुलकर्णी यांच्यासह आदी पदाधिकाऱ्यांनी या ठिकाणी परिश्रम घेतले.
के मस्ताने, कदम कदम पर मिलजुल गाते, वीरों के व्रत के गाने, भारत माँ का मान बढ़ाने, भारत माँ का मान बढ़ाने, बढ़ते बाके मस्ताने, कदम कदम पर मिलजुल गाते, वीरों के व्रत के गाने, भारत माँ का मान बढ़ाने. के मंत्रों की वाणी भरती साहस नस नस में, ऋषियों के मंत्रों की वाणी भरती साहस नस नस में, चक्रवर्तियों की गाथा सुन, नई जवानी है बस में। हर हर महादेव के स्वर से विश्व गगन को थर्राने, कदम कदम पर मिलजुल गाते वीरों के व्रत के गाने।
खान आ, प्रतापगडच्या पायथ्याशी खान, प्रतापगडच्या पायथ्याशी खान, प्रतापगडच्या पायथ्याशी खान आला बेगुमान, नाही त्याला जाण शिवाजी राजांच्या करामतीची, शिवाजी राजांच्या करामतीची, नाही तस जाणीव शक्तीची, नाही तस जाणीव शक्तीची, करील काय कल्पना युक्तीची रजी जी जी, करील काय कल्पना युक्तीची रजी जी जी, करील काय कल्पना युक्तीची रजी जी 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 जी. महाराजांनी खानाच्या भेटीसाठी सुंदर शामियाना उभारला होता. भेटीसाठी छान उभारीला नक्षीदार शामियान्याला, भेटीसाठी छान उभारीला नक्षीदार शामियान्याला. आणि अशा शामियान्यात खान डौलत डुलत आला, खान डौलत डुलत आला. सय्यद बंड त्याच्या संगतीला, शिवबाच्या संगती महाला. जीवा माला नावाचा एक डोंबारी होता. म्हणतात ना, होता जीवा म्हणून वाचला शिवा, शिवबाच्या संगती महाला. राजाला पाहून खान म्हणतो कसा, आओ आओ शिवाजी आओ, हमारे गले लग जाओ, आओ. हा हा. खान हाक मारी.
घातला जरा किती धिंगाणा, तुझ्या मनाला पटला आणि चुडा सारा हातातील माझ्या फुटला, चुडा सारा हातातील माझ्या फुटला.
चुडा सारा हातातील माझा फुटला, चुडा सारा हातातील माझा फुटला.
काय म्हणावे तुला नंदाच्या पोरा, काय म्हणावे तुला नंदाच्या पोरा, केला माझा तू घोटाळा सारा, केला माझा तू घोटाळा सारा. आज काय करीतो वेणी ओढतो गजरा माझा तुटला, आज काय करीतो वेणी ओढतो गजरा माझा तुटला. आणि चुडा सारा हातातील माझ्या फुटला, चुडा सारा हातातील माझ्या फुटला, अव चुडा सारा हातातील माझ्या फुटला.
चुडा सारा हातातील.
Change a lot. Selection त्यांचंच होतं ज्याच्या शिक्षणाव्यतिरिक्त इतर कौशल्य आहे. तो ये सब कुछ सीखना बहुत ज़रूरी है. तो एक 5 मिनिटासाठी मला जे बोलायचं होतं मी बोलतो, बोलणं माझं संपवतो आणि मला परत इथे बोलवल्याबद्दल आपल्या सगळ्यांचे आभार. आणि हे सगळे मित्र जे आता बसलेत इंजिनिअरिंगचे, स्वतःला खरंच तुम्ही मागे समजा. इतर कॉलेजेसचे विद्यार्थी स्पोर्ट्स आणि इतर कौशल्यामध्ये खूप पुढे आहेत. आणि ज्या दिवशी तुम्ही एखादं वाद्य किंवा आता जी माझी छोकरी स्पोर्ट्स खेळते, जुडो, बिलीव्ह मी, ज्या वेळेला ती स्पोर्ट्स खेळत असते, मॅक्सिमम कॉन्सन्ट्रेशन असतं तेव्हा या बुद्धीचं. काहीही दिसत नाही, नो टेम्पटेशन, काही आकर्षणं नाहीत. So this is concentration. खेळ खेळल्याने, वाद्य वाजवल्याने, एक 15 मिनिटाचा जरी तो खेळ खेळला ना, तुमची कॉन्सन्ट्रेशन पॉवर, हे प्राणायाम करून काय ते वेगवेगळे प्रकार करून त्याच्यापेक्षा 10 मिनिटात जो गेन मिळतो ना, मन शांत राहतं, शुद्ध राहतं आणि पवित्र राहतं खेळामुळे. कारण की तो खेळ जे ते वाद्य जे कसं असतं की तुम्हाला 100% त्या पोटेन्शियलला नेण्यासाठी ते एकजुटीने तुमच्या शरीराला मदत करतं. हे प्राणायाम, योगासनं, काय आपण म्हणतो मेडिटेशन्स, हे नंतरचे खेळ आहेत. पण जे स्पोर्ट्स पर्सन आहेत, जे कलाकार आहेत, त्यांचं खूप कॉन्सन्ट्रेशन असतं because they have to give the result. आणि हे कठीण नाही आहे. तर माझी परत सगळ्यांना विनंती आहे की आपण काही ना काहीतरी खेळ खेळावा, एखादं वाद्य वाजवावं. फिर ज़िंदगी में उसकी कमी महसूस होती है by the end of the life.
की मी काहीतरी केलं पाहिजे होतं.
सभी को नमस्कार. आज यहाँ पे धुले जिला में जिला स्तरीय युवा महोत्सव का आयोजन किया जा रहा है. जिला क्रीड़ा अधिकारी कार्यालय धुले और नेहरू युवा केंद्र धुले और मेरा युवा भारत की तरफ से संयुक्त रूप से इस कार्यक्रम का आयोजन यहाँ पे आज किया जा रहा है. इस कार्यक्रम के तहत 15 से 29 वर्ष के युवाओं को विभिन्न प्रकार की प्रतियोगिताओं में सहभाग करने का मौका मिल रहा है, जिसमें मुख्य रूप से साइंस मेला है, ग्रुप डांस है, फोक सॉन्ग है, पेंटिंग है, पोएम राइटिंग है, स्टोरी राइटिंग है, डिक्लेमेशन है. इस प्रकार की प्रतियोगिता से युवाओं को अपनी प्रतिभा निखारने का और एक अच्छे मंच पे दिखाने का बहुत ही सुअवसर मिलता है. इसमें विजयी होने वाले युवा अंततः विभाग स्तर पर और उसके बाद राज्य स्तर के ऊपर प्रतियोगिताओं में हिस्सा लेंगे, जिसके बाद में वो सेलेक्ट होकर के राष्ट्रीय युवा महोत्सव के लिए दिल्ली जाएंगे, जिसका आयोजन भारत मंडपम में 11 से 12 जनवरी के बीच में होने वाला है. इसके साथ ही एक और बहुत ही महत्वपूर्ण प्रोग्राम उसमें होने वाला है, जो कि विकसित भारत डायलॉग, जिसमें 15 से 29 वर्ष के युवाओं को हमारे माननीय प्रधानमंत्री मोदी जी के साथ में संवाद साधने का मौका मिलेगा. इस प्रोग्राम के लिए सभी युवाओं को माई भारत के ऊपर जाकर के क्विज में पार्टिसिपेट करना है और रजिस्टर करना है, जिसके माध्यम से सभी युवाओं को एक बहुत बड़े मंच पे हमारे प्रधानमंत्री जी के सामने अपने विचार रखने का बहुत ही बहुत ही मौका मिलने वाला है. सभी के लिए बहुत ही अच्छा मौका है. धन्यवाद. लगभग 200 युवा युवतियों ने इसके अंदर सहभाग लिया है, जिसमें विभिन्न ब्लॉक से विभिन्न गांव के अलग अलग युवा युवतियों का इसमें सहभाग प्राप्त हुआ है.